श्री स्वामी समर्थ. आज आपण शंख वाजवण्याचे काय फायदे आहेत, तसेच आपल्या घरामध्ये देवाऱ्यामध्ये शंख ठेवल्यामुळे कोणते फायदे होतात याविषयी आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. प्राचीन काळापासून आपल्या पूजेमध्ये शंख वाजवण्याची प्रथा आहे. तसेच देशाच्या अनेक भागामध्ये लोक देवघरात शंख ठेवतात आणि नियमितपणे शंखनाद करतात. अशा स्थितीत शंख केवळ पूजेतच उपयोगी पडतो की त्याचे थेट काही फायदे होतात याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. हिंदू धर्माच्या मध्ये पूजेमध्ये शंख हे महत्त्वाचे असे मानले जाते. शंख ठेवणे आणि वाजवणे, त्यातील पाण्याचा योग्य वापर करण्याचे अनेक फायदे आहेत. अनेक फायदे थेट आरोग्याशी संबंधित सुद्धा आहेत. शंख फुकन फुंकणे आणि पूजेत त्याचा वापर केल्याने त्याचे काय फायदे होतात याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. शंखनाद करण्याचे चमत्कारिक फायदे. ज्या घरात शंख असतो तिथे लक्ष्मी वास करते अशी धार्मिक मान्यता आहे. धार्मिक ग्रंथामध्ये शंखाला लक्ष्मीचा भाऊ म्हटले आहे, कारण लक्ष्मीप्रमाणेच शंख ही समुद्रातून निघाला आहे. समुद्रमंथनातून निर्माण होणाऱ्या चौदा रत्नामध्ये शंखाची गणना होते. शंख देखील शुभ मानला जातो, कारण देवी लक्ष्मी आणि विष्णू दोघांनाही तो हातात धरला आहे. तसेच पूजेदरम्यान शंख फुंकल्याने वातावरण शुद्ध होते. त्याचा आवाज ज्याच्यापर्यंत जातो त्या प्रत्येकाच्या मनात सकारात्मक विचार निर्माण होतात. चांगल्या विचारांचे फळही साहजिकच चांगले असते. त्यानंतरचा फायदा आहे, लक्ष्मीला शंखाच्या पाण्याने अभिषेक केल्याने ती प्रसन्न होते आणि तिचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यानंतरचा फायदा आहे, ब्रह्मवैवर्त पुराणात असे म्हटले आहे की शंखात पाणी ठेवून ते शिंपडल्याने वातावरण शुद्ध होते.
त्यानंतरचा फायदा आहे, शंखाचा आवाज लोकांना पूजेची प्रेरणा देतो. शंखपूजनाने मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. दुष्ट आत्मे त्यांच्याजवळ येत नाही, म्हणजेच नकारात्मक ऊर्जा शंखापासून लांब राहते. वैज्ञानिकाचा असा विश्वास आहे की शंखांच्या आवाजामुळे वातावरणात अनेक प्रकारचे जीवाणू आणि जंतू नष्ट होतात. अनेक चाचण्यांमधून तसे परिणाम प्राप्त झाले आहे. आयुर्वेदानुसार शंखोदकाच्या भस्माच्या सेवनाने पोटाचे आजार, मूतखडा, कावीळ इत्यादी बरे होतात. मात्र याचा वापर तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करावा. त्यानंतरचा फायदा आहे, शंख फुंकल्याने फुफ्फुसांना व्यायाम होतो. श्वासोच्छवासाच्या रुग्णाने नियमितपणे शंख फुंकल्यास तो रोगापासून मुक्त होऊ शकतो असे जुने लोक सांगतात. त्यानंतरचा फायदा आहे, शंखमध्ये ठेवलेले पाणी सेवन केल्यामुळे हाडे मजबूत होतात. दातासाठीही ते फायदेशीर आहे. शंखमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि सल्फरचे गुणधर्म असल्यामुळे ते फायदेशीर असतात. त्यानंतरचा फायदा आहे, वास्तुशास्त्रानुसार देखील शंखामध्ये असे अनेक गुण असतात ज्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. शंखांच्या आवाजाने निद्रिस्त भूमी जागे होऊन शुभ फल देते. श्री स्वामी समर्थ.